या ठिकाणी आपण सुरुवात करतोय हे सेशन आजचं तांत्रिक प्रश्नांचं सेशन आहे. अंगणवाडी मुख्य सेविकेसाठीचे स्पेशल लेक्चर आपण आता सुरू करतो आहोत, जे की तुम्हाला महत्वाचे जे 80 गुण आहेत तांत्रिकचे त्या संदर्भात असणार आहे. आता आपण कम्प्युटर बऱ्यापैकी कव्हर केला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना ही आपल्याला आता कव्हर करायची आहे, पोषण अभियान कव्हर करायचं आहे, त्याचे सेपरेट लेक्चर्स मी घेतोय. आजचा हे प्रश्नसंच जो आहे हा 25 प्रश्न या ठिकाणी मी काढलेले आहेत आणि क्वालिटी लेक्चर असतील, निश्चितपणे फायदा तुम्हाला होईल. मला वाटतं तुम्हाला लेक्चर व्यवस्थित दिसत असेल तर कमेंट करा. स्क्रीन पूर्ण दिसते का एकदा मला सांगा. थोडंसं रोटेटचा विषय येतोय, सेटिंग जरा करावी लागणार आहे आपल्याला, काही हरकत नाहीये. ओके, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, सुरुवात करतो आहे. प्रश्न पहिला तुमच्यासाठी आहे, सुगम्य भारत अभियान कशाशी संबंधित आहे? बघा, सुगम्य भारत अभियान सार्वजनिक वाहतूक, राष्ट्रीय महामार्ग, अपंग सक्षमीकरण आणि ज्येष्ठ नागरिक प्रवास. बघा, सुगम्य भारत अभियान म्हटलेलं आहे, सुगम्य भारत अभियान म्हटलंय, उत्तर देता आलं पाहिजे. सार्वजनिक वाहतूक नाही, राष्ट्रीय महामार्ग नाही, ज्येष्ठ नागरिक नाही, जे अपंग सक्षमीकरण आहे ना त्या संदर्भातला हा कार्यक्रम आहे. अपंग सक्षमीकरणासंदर्भातला हा कार्यक्रम या ठिकाणी आहे, सुगम्य भारत अभियान. बघा, पोषण अभियान आणि एकात्मिक बालविकास सेवा योजना आणि कायदे याच्या अंतर्गत हे स्पेशल सेशन या ठिकाणी तुमच्या समोर आहे. पुढचा मुद्दा आहे, भारत सरकारने चालू केलेली जी मिशन इंद्रधनुष्य योजना आहे ती कशाशी संबंधित आहे? बघा, मिशन इंद्रधनुष्य. आता इंद्रधनुष्य म्हटलं की आम्हाला 7 रंग आठवतात, मग या ठिकाणी सुद्धा त्या 7 रंगांचा संबंध आहे. बघा, इथे सुद्धा त्या 7 रंगांचा संबंध आहे. मला स्क्रीन पूर्ण दिसते ना ते सांगा बरं एकदा कमेंट बॉक्समध्ये. ओके, अल्पसंख्याक कारागीर, मी जरा आज लवकर आलोय लाईव्ह, 9 वाजता ही लेक्चर घेतो आहे. आपण डेली 10ला घेत असतो, काही हरकत नाही, काही जण नंतर बघतील, ॲपवर बघतील. शेतकऱ्यांसाठी 7 प्रकारची कर्ज, बेरोजगारांसाठी वरील पैकी नाही, मिशन इंद्रधनुष्य काय? अल्पसंख्याक, शेतकरी, कामगार नाही. ही आरोग्यविषयक योजना आहे, आरोग्यविषयक योजना आहे. मग आरोग्यामधले किती रोग, किती रोगाचं वरचं लसीकरण आहे की काय आहे तुम्हाला माहित असलं पाहिजे. मिशन इंद्रधनुष्य, त्याच्यावर मी एक स्वतंत्र लेक्चर घेतलेला आहे. पुढे राष्ट्रीय आयुष मिशन, याच्यामध्ये कोणती उपचार पद्धती समाविष्ट नाही? बघा, राष्ट्रीय आयुष मिशन, ॲलोपॅथी, सिद्ध, युनानी, होमिओपॅथी. आता हे जे आयुष नावाचं एक मंत्रालय स्थापन केलं आहे भारत सरकारने, मग ते आयुष मंत्रालय जे आहे ना तेच तुम्हाला माहित असलं पाहिजे.
त्याच्यात जर बघितलं तुम्ही, सिद्ध आहे का? यस. युनानी आहे का? यस. होमिओपॅथी आहे का? यस. ॲलोपॅथी मात्र त्याच्यात नाही. ॲलोपॅथी आयुषच्या अंतर्गत येत नाही, लक्षात ठेवा. स्क्रीन तुम्हाला यस आडवच दिसणार आहे आज, रवींद्रजी असेल किंवा इतर पूनमताई. ओके, तुम्हाला आडव्या स्क्रीनलाच बघावं लागणार आहे. थोडंसं लाईव्ह चालू होताना तो प्रॉब्लेम झाला आज सुद्धा. जन्मदर म्हणजे एका वर्षातील दर व्यक्तीमागील जन्माचं प्रमाण, किती व्यक्तीमागील जन्माचं प्रमाण आपण जन्मदरामध्ये मोजतो. सध्याचा भारताचा जन्मदर काय आहे, 2001 मध्ये आम्ही काय टार्गेट ठेवलं होतं हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघा बरं का, 1000, 100, 10,000, लक्ष. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर द्यावं लागेल, उत्तर द्यावे लागतील. कमेंट्स करा, कमेंट्स करावे लागतील. चलो, आला पाहिजे, कारण तुमचा आता बऱ्यापैकी अभ्यास झालाय असं मी समजतोय. आता तुम्ही किती अभ्यास करताय ते तुमच्या तुम्हाला माहीत, पण बऱ्यापैकी अभ्यास झाला पाहिजे, झालेला असला पाहिजे तुमचा आता. 1000, 100, 10,000, लक्ष, कारण की आता नवीन मुख्यमंत्री आलेले आहेत, नव्या जोमाने त्या ठिकाणी ते कामाला लागलेले आहेत, लागतील असं आपण समजूया आणि या ठिकाणी आपल्याला न्याय भेटेल तुम्हाला असंही मी या ठिकाणी गृहीत धरतोय. 4 नंबरचा प्रश्न आहे. आणि दर 1000 जन्म, वर्षातल्या दर व्यक्तीमागील 1000 जन्माचं प्रमाण, दर 1000 व्यक्तीमाग किती जन्म होत आहेत त्याला आम्ही जन्मदर म्हणतो. 1000 मागा. अन्न सुरक्षा कायदा पारित करणारं भारतातलं पहिलं राज्य, याच्यावर अनेक वेळा प्रश्न आले आणि येऊ शकतात, कारण की थोडंसं पोषण अभियानाशी संबंधित हा कायदा आहे, फार महत्वाचा होता. पहिलं राज्य कोणतं होतं ज्याने अंमलात आणलं? महाराष्ट्र, छत्तीसगड, तमिळनाडू, गुजरात. आता टोला मारायचा म्हणून लगेच महाराष्ट्र असं चालणार नाही, थोडा अभ्यास लागेलच. छत्तीसगड हे ते राज्य आहे. आणि तुम्हाला सांगतोय, तुम्हाला मुख्य सेविकेचा स्पेशल पेपर देत असाल तर तुम्हाला तांत्रिक खूप चांगलं करावं लागेल जर रिझल्ट आणायचा असेल तर. ते तांत्रिक गुण ठरवणार आहे तुमचा रिझल्ट येणार की नाही येणार. बघा, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान ज्याला आपण NRHM म्हणतो आहे, त्याच्या अंतर्गत आशा स्वयंसेविकांनी कोणती कार्य करायची, मी तुम्हाला एक लेक्चरच घेतलं होतं डायरेक्ट. आशा सेविकांची कार्य कोणती आहेत, तुमच्या ऍपमध्ये तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल आहे लेक्चर ते. तुम्हाला तांत्रिकचे जवळपास 40-50 स्वतंत्र लेक्चर मी घेतलेले आहेत, ते बघावे लागतील. ओके, मग तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं देता येतील. बघा, गरोदर काळामध्ये मातांना आरोग्य सेवा पुरवण्यामध्ये सहाय्य करणे, गरोदर काळ, गर्भपणाच्या चाचणीसाठी प्रेग्नन्सी किट पुरवणे, पोषण आहार आणि लसीकरणाबाबत माहिती पुरवणे, प्रसूती करणे. बघा, अ आणि ब, ब आणि क, अ आणि क, अ ब क, आशा सेविकांची कार्य कोणती आहेत तुमच्या समोर महत्वाचं आहे. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे.
बघा याच्यात जर बघितलं तुम्ही, गरोदर काळामध्ये मातांना आरोग्य सेवा पुरवण्यामध्ये सहाय्य करणे, बघा गरोदरपणामध्ये. दुसरं जे गर्भारपणाची चाचणी आहे त्याच्यासाठी जी प्रेग्नन्सी किट पुरवणे, यस हेही कार्य आहे. पोषण आहार आणि लसीकरणाबाबतीत माहिती पुरवणे, प्रसूती करणे. बघा आशा सेविकांचे कार्य आहे ना, ही वरची दोन कार्य नाही, पहिलं कार्य या ठिकाणी येत आहे. पहिलं कार्य या ठिकाणी 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. किट पुरवणं त्यांचं काम नाहीये, पोषण आहार आणि लसीकरणाबाबत माहिती देणं हे त्यांचं काम आहे, प्रसूती करणं त्यांचं काम नाहीये. एक आरोग्य सेवा पुरवणं, त्यामध्ये सहाय्य करणं, आणि दुसरं पोषण आहार आणि लसीकरण. फार म्हणजे कसं डिटेल मधलं आहे, इथे टोला मारायला गेले तर चुकू शकतो. इथे व्यवस्थित वाचन असेल तरच बरोबर येईल हा प्रश्न. याचं उत्तर राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000 याचे उद्दिष्ट. तुम्ही म्हणाल 2000 धोरण कशाला हो, एवढा जुना प्रश्न कशाला येईल? कारण याच्यानंतर पुढचं धोरण आलंच नाहीये. आपण याचीच अंमलबजावणी करतोय, त्याचेच टार्गेट्स आम्ही ठरवलेले आहे आणि त्याच्यानुसार बऱ्यापैकी आम्हाला यश आलेलं आहे लोकसंख्या कंट्रोल करण्यामध्ये. त्याच्यामुळे आम्हाला हे माहीत असलं पाहिजे. बघा माता मृत्यू दर प्रति लाख जन्माला 100 पेक्षा खाली आणायचं आहे, सार्वत्रिक लसीकरण करायचं आहे, बालमृत्यू दर प्रति हजार जन्माला 20 पेक्षा खाली आणायचं आहे. फक्त 1, 2, 1 आणि 2, 1 आणि 3 वरील सर्व. काय होते या लोकसंख्या धोरणाची वैशिष्ट्ये म्हणूया आपण, उद्दिष्टे म्हणूया, टार्गेट्स म्हणूया. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा पहिला मुद्दा म्हणजे माताचा मृत्यूदर जो आहे का तो 100 पेक्षा खाली आणायचा होता मला, पहिला मुद्दा. दुसरं सार्वत्रिक लसीकरण आम्हाला करायचं होतं. बघा सार्वत्रिक लसीकरण दोन्ही होतं. बालमृत्यू दर जो होता ना तो 20 नाही, इथे ना 28 पेक्षा कमी करायचा होता, त्याच्यामुळे इथे चूक झाली. हे पाठच पाहिजे असं आहे. 1 आणि 2 या ठिकाणी बरोबर आहे. मी पुढे जातो. 8 मार्च हा टिंबटिंब म्हणून पाळला जातो. 8 मार्च हा कोणता दिवस म्हणून पाळला जातो? अगं 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन, जागतिक एड्स दिन, मानवी हक्क दिन, जागतिक कामगार दिन, 8 मार्च. आणि मला वाटतं कुणाचंच चुकणार नाही, याचं उत्तर मी तुमच्याकडे ठेवतो, एवढं तुम्ही द्या. हा, सगळ्या महिला भगिनी आहेत, तुमचा अपमान मी अजिबात करणार नाही, तुमच्या अभ्यासाचा अपमान नाही करणार. राष्ट्रीय बाल आरोग्य मोहिमेची सुरुवात केव्हा झाली? बघा हे स्पेशल मुख्य सेविका स्पेशल प्रश्न आहे, तुम्हाला या दर्जाचे प्रश्न कुठेच भेटणार नाही महाराष्ट्रामध्ये. तुम्हाला हे प्रश्न फक्त abhyas katta ऍप्लिकेशनवर भेटतील. कुठे भेटतील? abhyas katta ऍप्लिकेशनवर. आणि आता जे मी तुम्हाला मुख्य सेविकेचे पेपर देतोय ना, 10 पेपर, मी त्याच्यामध्ये आता हे पेपर ऍडिशन देतोय तुम्हाला, फ्रीमध्ये देतोय वरचे. ज्यांना ज्यांना पेपर वाटले का त्यांच्या त्या याच्यामध्ये ती ऍड होतील हे पेपर आता काही दिवसाने PDF याच्या कशामध्ये तुमच्या त्या गुगल ड्राईव्हची लिंक दिली त्याच्यामध्ये ऍड होत जातील, ज्यांनी याच्या आधी घेतले त्यांना सुद्धा. ओके, पुढे मी जातोय. 6 February 2011, 6 February 2012, 6 February 2013, 6 February 2014 राष्ट्रीय बाल आरोग्य मोहीम कधी सुरू झाली? 9 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर जमलं पाहिजे.
कधीची आहे? 6 फेब्रुवारी 2013ची आहे. बघा, हे बाल आरोग्य, महिला आणि बालक, आम्हाला पूर्ण फोकस करायचे, काही विषयच नाहीये. ओके, काही विषय नाहीये. मी पुढे जातोय. लैंगिकरित्या पारिचित होणारे रोग. आता याच्यातले बरेच मुद्दे ना तुम्हाला विज्ञानामध्ये ऑलरेडी तुम्ही केलेले असतात. तुम्ही MPSC ची तयारी करत असाल किंवा इतर सरळ सेवेची, बरेच मुद्दे विज्ञानाच्या आरोग्यशास्त्राशी निगडीत आहे, कारण की आरोग्य, बालक आणि महिला एकमेकाशी संबंधित आहे. आता लैंगिकरित्या पारिचित मध्ये काय येतो? STD येतात का, व्हेनेरियल येतात का, दोन्ही येतात की दोन्हीही नाही? बघा, इंटरेस्टिंग आहे. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय मला. चलो, काय तर STD, आता याचा फुल फॉर्म तुम्हाला माहित असावा, हे 8वी 9वीच्या पुस्तकात आहे विज्ञानाच्या. आणि पुढे व्हेनेरियल हा सुद्धा, दोन्हीही याच्यामध्ये येतात, याच्यामध्ये दोन्हीही येतात, लक्षात ठेवावं लागेल. जातोय. गर्भलिंग चाचणी प्रतिबंधक कायदा केव्हा करण्यात आला? बघा बरं का, गर्भलिंग चाचणी प्रतिबंधक कायदा म्हटलेला आहे, हा महत्वाचा आहे. मी या कायद्यावर पूर्ण एक लेक्चर घेतलं एका कायद्यावर, आणि मग हा कधी आला हे तर तुम्हाला माहीतच असलं पाहिजे. तुम्ही ते लेक्चर सगळे बघा, तुमच्या बॅचमध्ये आहेत ते, मुख्य सेविकेच्या फुल बॅचमध्ये आहे, तांत्रिक बॅचमध्ये आहे. 11 नंबरचा प्रश्न आहे, कधी आला? 1994चा. याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? 94च्या कायद्याला PCPNDT कायदा म्हणतात का की आणखी काही म्हणतात? फुल फॉर्म तुम्हाला असावे. मी पुढे जातोय. राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना, 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर त्यांना किती रकमेपर्यंतचा मोफत उपचार मिळतोय? बघा, 50,000, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख. 1 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असेल त्या व्यक्तीला राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना. आता या योजनेचं सध्याचं नाव काय आहे? 12 नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला माहित असावं. 1 लाखापर्यंतचा मोफत उपचार त्या ठिकाणी भेटणार आहे. महिला व बालकल्याण योजनामध्ये कोणत्या योजनांचा समावेश होतो? थोडासा लॉजिकल प्रश्न आहे आणि महत्वाचा प्रश्न आहे. महिला आणि बालकल्याणाच्या योजना याच्यामध्ये कोणत्या योजनांचा समावेश होतो आहे? यामध्ये अंगणवाडी सेवा योजना येत आहेत, प्रधानमंत्री मातृवंदना योजना येते, राष्ट्रीय पोषण अभियान येते, बाल सुरक्षा योजना येते. कोणत्या योजना येत आहेत महिला संदर्भातल्या किंवा बालका संदर्भातल्या योजना तुम्हाला माहित असेल. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय बघा, अंगणवाडी सेवा योजना येते, प्रधानमंत्री मातृवंदना योजना येते, राष्ट्रीय पोषण अभियान योजना येते, बाल सुरक्षा योजना येते, वरील पैकी सर्वच.
वरीलपैकी सर्वच यामध्ये येतं. चला एकदा सगळ्यांनी शेअर करा बरं हे लेक्चर, आपल्या मैत्रिणींना शेअर करायचं आहे लेक्चर, निश्चितपणे फायदा होईल. मी याच्या पुढे तुम्हाला तांत्रिकवर स्पेशल सेशन घेणार आहे. ओके, तांत्रिकचे मी अशा एक 25-25 प्रश्नांच्या जेवढे मॅक्झिमम होतील तुम्हाला माहिती होतील, तुम्हाला माहिती मी आधी शब्द देत नाही, आपण बोलतो त्याच्यापेक्षा जास्त करून दाखवतो. ओके, तुमचं मॅक्झिमम सराव मी करून घेणार आहे. तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढचे सगळे मुख्य सेविकेचे, पर्यवेक्षिकेचे, समाज कल्याण गृहपालचे सगळे लेक्चर्स तुम्हाला भेटतील. ओके, MDG काय वापर होतो याच्यात? दारिद्र्य आणि भूक, महिला सबलीकरण, पर्यावरणीय शाश्वतता, विकासासाठी जागतिक भागीदारी, मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स आपण ज्याला म्हणतोय. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय येतं याच्यामध्ये? याच्यामध्ये दारिद्र्य आणि भूक येते, याच्यामध्ये महिलांचं सबलीकरण येते, याच्यामध्ये पर्यावरणीय शाश्वतता येते, जागतिक भागीदारी येते आहे विकासासाठीची, यस सगळंच येते. पण किती आहेत MDG ठरवलेले? 2030 पर्यंत आम्हाला ती पूर्ण करायची, जगाने उद्दिष्ट ठरवले. किती येते? 17 आहे की 16 आहे? मला सांगायचं आहे. बघा बरं का, पुढे जातो मी. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची उद्दिष्ट तुम्हाला माहिती आहे. तुम्ही उज्ज्वला योजनेवर आपण अनेक वेळा चर्चा केली, मी त्याचे बेसिक लेक्चर सुद्धा घेतले. मग त्याचे उद्दिष्ट तुम्हाला माहित असावे, योजना कधी सुरू झाली ती माहित असावी, तिचे निकष माहित असावे. महिला आणि मुलांच्या आरोग्यात सुधारणा करायची का, महिला सक्षमीकरण करायचंय, अतिरिक्त रोजगार निर्मिती करायची, काय कशासाठी आणली आहे उज्ज्वला योजना? 15 नंबरचा प्रश्न आहे. बघा 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तर सगळ्यात महत्वाचं महिला आणि मुलांचं जे आरोग्य आहे का त्याच्यामध्ये सुधारणा करणे हे टार्गेट आहे. आरोग्यात सुधारणा करणे हे टार्गेट आहे. फक्त असं उत्तर या ठिकाणी येईल. पुढे मी जातोय. बघा मी तुम्हाला सोपे अवघड सगळे प्रश्न घेतोय. काही इतर एक्झामला आलेले महिला बालविकासा संदर्भातले ते प्रश्न सुद्धा याच्यात ऍड केले, सगळंच घेतोय मी, परफेक्टच तुम्हाला करायचं. दर्जेदार तुम्हाला जे कंटेंट म्हणतो ना आपण ते देण्याचा प्रयत्न या ठिकाणी माझा आहे. राष्ट्रीय बालमजूर प्रकल्प 2015 मध्ये सुरू झाला. बघा बालमजूर प्रकल्प, त्या अंतर्गत वय 9 वर्षे ते 14 वर्ष दरम्यानच्या श्रमिक मजूर गटातून सुटका केलेल्या मुलांना व्यावसायिक प्रशिक्षण दिले जाते. त्या अंतर्गत सुटका केलेल्या मुलांना पाठ्यवेतन दिले जातं. कोणती विधानं बरोबर आहे? 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा पहिलं, राष्ट्रीय बालमजूर प्रकल्प कधी सुरू झाला? 2015 मध्ये. वय वर्ष 9 ते 14 वर्ष दरम्यानचे श्रमिक गट त्यांची त्याच्यातून मुक्तता करायची आहे.
व्यावसायिक प्रशिक्षण त्यांना द्यायचंय, त्यांना पाठ्यवेतन द्यायचंय. यस, हे सगळंच आहे. राष्ट्रीय बालमजूर प्रकल्प लिहून घ्या, मुद्दे नोट डाऊन करून घ्या. तुमच्याकडे जर याचा कंटेंट नसेल तर याचे 2 ओळीमध्ये तुम्हाला हे लिहिता येतं आणि लिहिलं पाहिजे. बघा काय प्रश्न येईल याचा भरोसा नाहीये. आम्हाला मॅक्झिमम कव्हर करून ठेवायचं आहे. आम्हाला जेवढं आमच्या सिलेबसला धरून आहे, आपट पसारा नाही करायचा, सिलेबसला धरून तेवढं करायचंय. पेपर कधीही होऊ शकतो. ओके, पेपर कधीही होऊ शकतो. पेपर कधी होईल हे मी सांगत नाही, ते मला माहित नाही. पण पेपर डिक्लेअर झाल्यानंतर तुम्हाला जास्त कालावधी भेटणार नाही. तुम्हाला 15-20 दिवस मॅक्झिमम भेटतील. तुम्हाला जर उद्या जर तारखा डिक्लेअर झाल्या तर पुढे 25-30 डिसेंबरच्या आतमध्ये पेपर होऊ शकतो. जर त्या डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात डिक्लेअर झाल्या तर जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्याच्या आत पेपर होऊ शकतात. कधीही पेपरला जास्त मध्ये कालावधी भेटणार नाही. बालमजूर, बालकामगार, यस बरोबर वनिताताई. अदृश्य मुली आणि महिला ही संकल्पनात्मक स्थिती कोणत्या बाबींमुळे येते? बघा, अदृश्य मुली, हरवलेल्या मुली. बघा हे कोणी मांडली होती ही कन्सेप्ट, असा एक प्रश्न येऊ शकतो तुम्हाला. मुलगाच हवा अशी प्राधान्यता किंवा असा हव्यास, अपुरी सांख्यिकी माहिती, महिलांचा होणारा बाजार, उच्च माता मृत्यू दर, कशाला म्हटलं गेलं अदृश्य मुली? त्याला इंग्रजीमध्ये आणखी एक शब्द प्रयोग वापरलेला आहे. थोडं न्यूजपेपर वाचत असाल, थोडं अतिरिक्त वाचन असेल तर कळेल तुम्हाला. बघा यामध्ये मुलगाच हवा अशी जी ही आहे हव्यास आहे तो याच्यात येतो. त्याच्यानंतर उच्च माता मृत्यू दर जो आहे तो सुद्धा याच्यामध्ये येतो. कारण माता म्हणजे महिलांचं प्रमाण कमी होतंय ना सरळ सरळ. इथे मुलगाच पाहिजे म्हणजे मुलींचं प्रमाण कमी होतंय. हे अपुरी सांख्यिकी माहिती येत नाही, महिलांचा बाजार येत नाही, पण इथे ए आणि डी येतं. 17चं उत्तर ए आलं पाहिजे. पुढे जातोय आपण. बघा आता इथे एक महत्वाचा मुद्दा तुम्हाला मी सांगतोय, तो म्हणजे बऱ्याच विद्यार्थी मैत्रिणींचं मेसेज वगैरे येत आहेत की आम्हाला टेस्ट पेपर पाहिजे. तुम्हाला डेमो टेस्ट पाहिजे असेल, म्हणजे डेमो म्हणजे एक टेस्ट पेपर फुल तुम्हाला सोडवून बघा आधी, तुम्हाला तो आवडला तर तुम्ही 10 पेपर घेऊ शकतात. मग तुम्हाला डेमो टेस्ट पेपर कुठे भेटेल, या नंबरला तुम्हाला मेसेज करायचा आहे, मला मुख्य सेविकेची डेमो टेस्ट पाठवा. तुम्हाला एक डेमो टेस्ट आणि एक QR code पाठवले जाईल. तुम्ही डेमो टेस्ट आधी सोडवून बघू शकतात. तुम्हाला आवडलं तर तुम्ही या QR कोडवर 199 रुपये पेमेंट करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला त्या 10 पेपर्स आणि आता हे जे नवीन पेपर्स आपण घेणार आहे तांत्रिकचे, हे पेपर्स त्याच्यात भेटणार. त्याच्यानंतर मी ते संगणकाचे 4 सराव पेपर जे बनवले आहेत बेसिकचे, ते सुद्धा तुम्हाला त्याच्यात देणार आहे. त्या लिंकमध्ये ऍड होतील. याच्या आधी ज्यांनी घेतले त्यांनाही ते भेटणार आहे. ओके, तर ते एक टेस्ट पेपर बद्दल सांगतोय. म्हणजे तुम्हाला तांत्रिकचे जे 80 गुण आहे आता त्या 80 गुणांचं मी सगळंच काम करून टाकतोय. बेसिक करतोय, त्याच्यावरचे टेस्ट पेपर करतोय, त्याचे PYQ करतोय. म्हणजे तुम्हाला कुठे काही आता दुसरं काही करायची गरज मी ठेवणार नाहीये. ओके, संयुक्त राष्ट्राशी संबंधित संस्थेने चालवलेले ब्ल्यू हार्ट अभियान कशाशी संबंधित आहे? एड्स, देह व्यापार, अंमली पदार्थ, पूर मदत कार्य. ब्ल्यू हार्ट अभियान हे कशाशी संबंधित आहे? 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ब्ल्यू हार्ट अभियान हे देह व्यापार, मानवी देह व्यापार याच्याशी संबंधित आहे. आता महिला उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी महिला आणि बालविकास मंत्रालयाने एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म सुरू केला, त्याचं नाव सांगा म्हटलंय. एक थांबा केंद्र योजना, स्वाधार योजना, महिला ई हाट, डिजिटल भारत. बघा बरं का, महिला उद्योजकांना पाठिंबा द्यायचा आहे. प्रश्न कसे आहे, जबरदस्त आहे आणि असे प्रश्नच तुम्हाला सोडवावे लागतील. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला महिला ई हाट म्हटल्या जात आहे. ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, महिला ई हाट असं त्या प्लॅटफॉर्मचं नाव आहे. 1957च्या स्त्री शिक्षण विषयक राष्ट्रीय आयोगाच्या अध्यक्षा कोण? 57ला आला होता स्त्री शिक्षण विषयक राष्ट्रीय आयोग, त्याच्या अध्यक्षपदी कोण होत्या? बघा, अनुताई वाघ, शांताबाई दानी, दुर्गाबाई देशमुख, दुर्गाबाई भागवत. राष्ट्रीय स्त्री शिक्षण आयोग म्हणूया आपण त्याला. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. चला काय, तर दुर्गाबाई भागवत या त्या स्त्री शिक्षण विषयक राष्ट्रीय आयोगाच्या अध्यक्ष होत्या. पुढे खालीलपैकी यांचा सहस्रकीय विकास उद्दिष्टांमध्ये समावेश होत नाही. सहस्रकीय म्हणजे काय? SDG की MDG? MDG बरोबर. त्याच्यामध्ये प्राथमिक शिक्षणाचं सार्वत्रिकरण आहे का? त्यामध्ये स्त्री पुरुष समानता आहे का? अर्भक मृत्यूचं प्रमाण कमी करणं आहे का? पर्यावरणीय शाश्वतता ज्याला सस्टेनेबिलिटी म्हणतोय आपण ते आहे का? फक्त ए, ए आणि बी, फक्त सी, सी आणि डी. बघा, सहस्रकीय विकास उद्दिष्टांमध्ये काय येत नाही ते उद्दिष्ट, त्याच्यावर मी एक स्वतंत्र लेक्चरच घेऊन टाकतो. घेतलेला आहे कारण ते अर्थशास्त्रांतर्गत तुम्हाला भेटून जाईल तिकडे GK च्या याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर तिकडे अर्थशास्त्रात मी ते घेतलेला आहे. ओके, पण आता इकडे तांत्रिकमध्ये घेऊन टाकू आपण, कारण त्याच्यात महिला संदर्भातले काही मुद्दे, बालका संदर्भातले काही मुद्दे ते आपल्यासाठी कामाचे. बघा, यामध्ये जर बघितलं तुम्ही तर प्राथमिक शिक्षणाचं सार्वत्रिकरण याच्यात आहे, याच्यात स्त्री पुरुष समानता याच्यात आहे, अर्भक मृत्यूचा नाहीये इथे उल्लेख, हा लक्षात घ्या. पर्यावरणीय शाश्वतता याच्यात आहे, फक्त सी नाहीये, अर्भक मृत्यू बद्दल नाहीये या ठिकाणी. मुद्दा महत्वाचा आहे, मुद्दा कामाचा आहे. पुढे जातोय मी. महाराष्ट्र शासनाने या वर्षापासून लिंगभाव आधारित अर्थसंकल्पाची पद्धत, याला आम्ही जेंडर बजेट असं म्हणतोय. काय म्हणतोय? Gender budget. 2011, 2015, 2013, 2019 कधीपासून आलं हे जेंडर बजेट?
आणि आता आपल्याकडे महिलांचा सन्मान वाढतोय, तो अजून वाढेल. आता गुलाबी जॅकेट आज तर आपल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा घातलंय, म्हणजे आता अजितदादांसोबत आपले मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री दोघांनी आता गुलाबी जॅकेट घातलंय, म्हणजे आता महिलांसाठी बऱ्याचशा संधी चांगल्या येतील. पोलीस भरती आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुम्हाला आश्वासन दिलंय की 30,000 नवीन पोलीस भरती महिलांची करणार आहे आम्ही फक्त. त्याच्यामुळे त्यातलं काही प्रमाणात तरी ते आश्वासन पूर्ण झालं तरी महिलांसाठी फार मोठी संधी असणार आहे भविष्यामध्ये विद्यार्थी मैत्रिणींसाठी. बघा या ठिकाणी जर बघितलं 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्हाला 2013 पासून हे बजेट आपल्याकडे आलेलं दिसेल. अन्नपूर्णा योजना आहे, लाभार्थी कोण आहेत? शाळेतील मुली, प्रासंगिक कामगार, राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेखाली नाहीत असे ज्येष्ठ नागरिक, निवृत्त सैनिक. अन्नपूर्णा योजनेचे लाभार्थी कोण आहेत असा प्रश्न आहे, उत्तर द्यावा लागेल. 23 नंबरचा प्रश्न आहे. अन्नपूर्णा योजना जी आहे याच्यामध्ये मुली नसतात शाळेतल्या, कामगार नसतात, तर राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजनेखाली जे नाहीत ना असे ज्येष्ठ नागरिक सगळे त्याच्यामध्ये येतात, निवृत्त सैनिक याच्यात नाहीये. पुढे जास्त जास्त पौष्टिक पदार्थ, अन्न पदार्थ शरीराला काय प्रदान करतात? बघा, जे जास्त पौष्टिक आहे असे अन्न पदार्थ जर आपण खाल्ले तर त्यांचं वैशिष्ट्य काय असतं? म्हणजे त्यांच्यामध्ये कॅलरीज असतात परंतु कमी प्रमाणात सूक्ष्म पोषक घटक असतात, कमी कॅलरीज असतात मात्र सर्वसाधारण जास्त जीवनसत्व आणि खनिज याच्यामध्ये असतात, काही प्रमाणामध्ये जीवनसत्व असतात, जास्त कॅलरीज असतात, फक्त कॅलरीज असतात. बघा 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 24 काय पौष्टिक पदार्थ आहेत? तुम्ही म्हटले आम्ही मेथीचा लाडू खातो, असं पौष्टिक तुम्ही काही जर खात असाल ना त्याच्यामध्ये कॅलरीज कमी असतात पण जास्त प्रमाणामध्ये जीवनसत्व असतात आणि खनिज जास्त प्रमाणात असतात. म्हणजे अनेक गोष्टी त्याच्यामध्ये ड्राय फ्रुट्स वगैरे सगळं ऍड केलेलं असतं, त्याच्यामुळे ते आपल्यासाठी महत्वाचं असतं. ओके, पुढे आपण जात आहे. मेथीचे लाडू म्हटले बघा खाली कसं ते तिकडे त्या याच्यावर मस्त हा लाईक यायला लागले धनाधन धनाधन. किती जणांच्या घरी झाले मेथीचे लाडू? कोण कोण खाते सध्या? हा करतात ना तुमच्याकडे? आमच्याकडे करतात बाबा. हिवाळ्यात खाल्ले पाहिजे ते. तुम्हाला थोडंसं कसं महिलांमध्ये आपल्याकडे आपल्याला माहिती की ॲनिमियाचं प्रमाण फार जास्त दिसतं, रक्तक्षयाचं प्रमाण जास्त असतं आपल्याकडे, त्याच्यामुळे मेथीचे लाडू खाल्लेच पाहिजे असं माझं मत आहे, ज्याच्यातून बरेचसे असे सूक्ष्म पोषक घटक आपल्याला भेटतात. 2015 मध्ये ही योजना सुरू झाली, सुकन्या समृद्धी. बेटी बचाओ बेटी पढाओ आंदोलनाचा ही योजना भाग आहे. मुलींच्या शिक्षणाचा खर्च पूर्तीसाठी टपाल खात्यामध्ये विशेष खाते उघडणे या योजनेअंतर्गत आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत मुलींच्या विवाहासाठीचा खर्च समाविष्ट नाही. सुकन्या समृद्धी योजना अयोग्य काय आहे? बघा बरं, 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे.
पहिला मुद्दा, ही योजना सुरू कधी झाली? 2015 मध्ये सुरू झाली. यस, ही योजना 2015 मध्ये सुरू झाली. बेटी बचाओ बेटी पढाओ अंतर्गत होती का ही? तर यस, त्याचाही भाग होती. पुढे आता टपाली खातं, विशेष खातं उघडणे याच्यामध्ये आवश्यक होतं का? तर नाही, तसं काही नाही. दुसरं, या योजनेअंतर्गत मुलींच्या विवाहासाठीचा खर्च समाविष्ट नाही, तो समाविष्ट आहे, त्याच्यामुळे हे चुकतंय. इथे फक्त इथे सी आणि डी चुकतंय, ए आणि बी बरोबर आहे. तुम्हाला चुकीचं विचारलंय म्हणून उत्तर 3 आहे. खाली विचारलं काय ते बघा, उत्तर येतं पण खाली ऑप्शन मध्ये कन्फ्युजन आहे. यस म्हटलंय होय, चुकीचं म्हटलंय की बरोबर म्हटलंय ते बघितलं नाही, अयोग्याऐवजी योग्य वाचलं गेलं, आमचं उत्तर चुकलं असंही होतं. त्याच्यासाठी सराव पेपर सोडवा. हे पेपर्स देतोय मी तुम्हाला, वेळ लावून सोडवायचे. अंगणवाडीची टेस्ट सिरीज abhyas katta ऍप्लिकेशनवर आहे, अंगणवाडीची फुल बॅच abhyas katta ऍप्लिकेशनवर आहे, तांत्रिक बॅच abhyas katta ऍप्लिकेशनवर आहे. आणि तुम्हाला छप्पर फाडके या ठिकाणी सगळं दिले जाते. म्हणजे ज्या विद्यार्थी मैत्रिणींनी आधीच ऍडमिशन घेतले त्यांनाही तेव्हा वाटलं नसेल की आपलं एवढं कंटेंट भेटेल, इतकं मटेरियल भेटेल, एवढं सगळं मी देतोय आणि देत राहणार आहे. त्याच्यामुळे abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला 70% जवळपास आपण आता ऑफरमध्ये देतोय. अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला बॅच भेटते, 2 महिन्यासाठी, 3 महिन्यासाठी, 5 महिन्यासाठी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. चला थांबूया या ठिकाणी, धन्यवाद. सकाळी पुन्हा एक लेक्चर अपलोड होईल तुमच्या बॅचमध्ये कंटेंटमध्ये. ओके, थांबतो आहे. Thank you.